असं आहे की या प्रकारचे जे एक दुर्दैवी घटना बदलापूरला झाली होती, एक तर त्यावेळेसही त्या चिमुकलीच्या याच्यावर जे अत्याचार झाले होते त्याचंही विरोधकांनी राजकारण केलं. तिथे मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात असणार किंवा इतर योजनेच्या संदर्भात त्याला त्याची कंपॅरिझन केलं. मला असं वाटतं की या प्रकारचं कोणतीही घटना झाली तर याचं राजकारण केलं नाही पाहिजे. दुसरं, काल जे अक्षय शिंदेंनी जे एका PSIवर गोळी झाडली आणि त्यानंतर स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली. मला असं वाटतं की या अशा प्रकारांमध्ये आपण कुणीही राजकारण करू नये. आणि अशा प्रकारचं मला असं वाटतं की जे महाराष्ट्र जनतेची जे प्रत्येक आईवडिलांची भावना होती की अशा नरधमाला फाशी सजा झाली पाहिजे किंवा अशा नरधमाला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजे, याच प्रकारचं मला वाटतं जे शासन करू शकलं नाही, जे कोणीच करू शकलं नाही, ते स्वतः देवानेच केलं आणि देवानेच त्या याला कुबुद्धी सुचवली आणि त्यांनी हे सगळं केलं.
कुठे विरोधक राजकारण करताय, यामध्ये देखील मायलेज मिळवण्याचा प्रयत्न विरोधकांना वाटतो.
बघा, असं आहे की आता महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना कोणतेही दुसरे मुद्दे भेटत नाही. सरकार 2.5 वर्ष चांगली सरकार चालली, महायुतीची सरकार चालली आणि या महाविकास आघाडीला कुठेही सरकारवर टीका करण्याकरता कुठे जागा भेटत नाही. तर असे जे या प्रकारच्या ज्या घटना आहेत किंवा या प्रकारच्या ते काहीतरी केविलवाणा आपल्याला स्वतःला प्रयत्न करतात आहे की सरकारला बदनाम करण्याचा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.